हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार. कार्य तेज हे लखलखणारे सूर्या समचमके, कार्य तेज हे लखलखणारे सूर्या समचमके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधा
अरे सच्चा लोकनेता कृष्ण विखे.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या शिर्डीच्या या मतदारसंघामध्ये नेहमीप्रमाणे नामदार विखे साहेबांचा खऱ्या अर्थानं बालेकिल्ला असणारा हा आमचा मतदारसंघ. खऱ्या अर्थानं ही निवडणूक विकासाची विरुद्ध अफवांचा बाजार अशा प्रकारची होती. परंतु मला खरंच या सुज्ञ मतदारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत, कारण विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही वेळोवेळी संपूर्ण जनतेच्या पुढे, मतदारांच्या पुढे गेलो, परंतु समोरच्याकडून केवळ अफवा, दहशतवाद, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार असे नाही ते चुकीचे आरोप करण्यात आले. आणि नामदार विखे साहेबांना संपूर्ण जनता जाणते, जवळपास ही आठवा विजय माझ्या मते नामदार विखे साहेबांचा आहे. कारण सातत्याने विखे साहेबांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार असो किंवा दहशतवाद असो किंवा गुंडगिरी असो, कोणालाही पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही. असं असताना देखील सातत्यानं विरोधकांनी जे अफवा अफवा या ठिकाणी मतदारसंघामध्ये केल्या, युवकांचे माथे भडकवण्याचा प्रयत्न केला, जाती जातीमध्ये भेद टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, त्याचा निश्चित मतदारांनी मतपेटीच्या माध्यमातून हे उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नामदार विखे साहेबांचा हा विजय आमच्यासारख्या युवकांसाठी एक नवं संजीवनी असेल किंवा नवं चैतन्य असेल असं म्हणावं लागेल. कारण सुज्ञ मतदार आहे, सुज्ञ मतदारांनी योग्य ठिकाणी मतदान केलं असं आम्हाला वाटतं. त्याचबरोबर संगमनेरच्या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर अमोल खताळ त्या ठिकाणी म्हणजे विक्रमी असा लीड घेत आहेत. ज्या ठिकाणी बाळासाहेब थोरात सातत्यानं ते मंत्रिमंडळामध्ये राहून महसूल मंत्रीसारखे पदं भोगले, परंतु त्यांना मंत्रिपदाचा कोणताही उपयोग आपल्या मतदारसंघामध्ये करता आला नाही. त्याच्यामुळे खरं तर हा रोष मतदारसंघामध्ये होता, कारण तिथले रस्ते असतील, तिथले गटारे असतील, तिथले स्ट्रीटलाईट असतील, असे एक ना अनेक प्रलंबित अशा प्रश्न त्या संगमनेर मतदारसंघामध्ये आहे. आणि तिथं देखील आपण पाहिलं आणि खऱ्या अर्थानं तिथला आमदार अमोल खताळ आहेत, परंतु आमच्या मनामध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेच तिथले आमदार आहेत असं आम्हाला वाटतं.
त्यांनी मायबाप जनतेनी आमचे मार्गदर्शक, सर्वांचे नेते मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवून या ठिकाणी आठव्यांदा नाम साहेबांना या ठिकाणी आमदार केलेलं आहे. मी सर्वप्रथमतः सर्व मतदार बंधू भगिनींचे या निमित्ताने आभार मानतो व यामध्ये प्रामुख्याने ज्या आमच्या बहिणी या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने मतदानासाठी निघाल्या, त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो.
या लोकांनी आरोप केले होते, विरोधकांनी, की या ठिकाणी मतदारसंघामध्ये दडपशाही आहे. तर दडपशाही असती तर एवढे मताधिक्य साहेबांना भेटलंच नसतं. ह्या मतदारसंघामध्ये साहेबांचं प्रेम आणि साहेबांचा जिव्हाळा ह्या मतदारांनी दाखवून दिला आहे. आणि जिथं दडपशाही आहे तिथं आज आमचे जे अमोल भाऊ खताळ असतील ते विक्रमी मताने तिथं निवडून येऊ शकतात, अशी परिस्थिती आज त्या थोरात साहेबाच्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि साहेबांचं प्रेम आणि जिव्हाळा हा या ठिकाणी मतदानाच्या रूपाने मतदारांनी दाखवला आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.